ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
करणारे आमचे मयूर घोरपडे, तुषार पाटील, स्वप्नील पाटील, निखिल चव्हाण, शिवानी नाईक, राहुलजी सुर्वे आणि आमचे या पश्चिम महाराष्ट्रातील विभागीय अधिकारी संकेतजी लोहार हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत राज्यामध्ये मराठा समाज व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा राहावं ही संकल्पना पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी मांडली. कालांतराने या योजनेमध्ये ताकद आदरणीय आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्याच्यामध्ये भरीव वाटचालीमध्ये दिली. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याने त्यांनी आम्हाला वेळच्या वेळी निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलं आणि परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला सातारच्या 1 लाख मराठा उद्योजकाच्या मेळाव्याला आले होते आणि त्यांनी 5 लाखाचं आता आम्हाला जबाबदारी दिली की 5 लाख महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये उद्योजक निर्माण करून देण्याची. अशा परिस्थितीमध्ये कालच आमच्या जिल्ह्यामध्ये, खास करून सातारा जिल्ह्यामध्ये 10,000 मराठा उद्योजकाचा आकडा हा आम्ही पार केला आणि म्हणून जिल्ह्यामध्ये 10,000 मराठा उद्योजक झाले. मग आम्ही आमच्या लाभार्थ्यांचं, काही प्रमुख महिलांचं, आमचे पुरुष लाभार्थी अशांचा एक आम्ही सत्कार करत असताना मुद्दामून पत्रकारांना महामंडळाच्या कार्यालयामध्ये बोलून एखादी जिल्हा स्तरावरती पत्रकारांना कल्पना द्यावी असा आम्ही विचार केला आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आज आम्ही 960 कोटीचं कर्ज वाटप आपल्या बँकेने केलेलं आहे आणि 43 कोटीचं व्याज परतावा दिलेला आहे. या आमच्या योजनेअंतर्गत आम्हाला कोऑपरेटिव्ह बँकेमधून सगळ्यात चांगला हातभार मिळालेला आहे. यामध्ये सहकारी बँकेमधून आम्हाला सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक यांनी 2500 मराठा समाजाच्या लाभार्थ्यांना कर्ज वाटप केलेलं आहे. दी कराड अर्बन बँक यांनी 4960 लोकांना, ज्यांनी 400 490 लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे. तर पाटण कोऑपरेटिव्ह बँक यांनी 221, म्हणजे अशा पद्धतीनं कोऑपरेटिव्ह बँकेने खूप चांगला मोठा वाटा या मराठा समाजाच्या तरुणांना उद्योजक होण्याच्या दृष्टिकोनातून हातभार लावलेला आहे. तर राष्ट्रीयकृत बँका ज्यांच्यावरती राज्य सरकारचं जास्त लक्ष असतं, कारण राज्य सरकार राष्ट्रीयकृत बँकांकडूनच केंद्र आणि राज्याच्या योजनेची अंमलबजावणी करत असते. आणि आम्हाला आनंद वाटतो की आपल्या जिल्ह्यामध्ये AU finance यांनी साधारण 952 मराठा उद्योजकांना कर्ज दिलेलं आहे. HDFC बँकेने 713 दिलेले आहे, बँक ऑफ इंडियाने दिलेले आहे, बँक ऑफ महाराष्ट्र जी आमची राज्यामध्ये लीड बँक आहे त्याने 300-350 लोकांना कर्ज दिलेले आहे. अशा राष्ट्रीयकृत बँकांनी या ठिकाणी कर्ज वाटप झालेलं आहे. काही आमचे बँकेमध्ये महामंडळामध्ये योजना अंतर्गत काम करताना असंही एक चांगलं लक्षात आलं की काही आमचे जिल्ह्यामध्ये काही असे लाभार्थी आहेत जे खरे योजनेचा लाभ घेत नाही, परंतु कागदोपत्री दाखवतात, पण प्रत्यक्षात ज्या वेळेला आम्ही थर्ड पार्टी ज्या वेळेला पाहणी करतो त्यावेळेला आमच्या लक्षात येतं की तो व्यवसाय नाही आहे, मग गायगोटाच नाही आहे, आणि मुद्दामून दुसऱ्याच्या गायगोट्यामध्ये जायचं, स्वतःचा बॅनर लावायचा आणि फोटो करून व्याज परतावा मागायचा. आता हे स्पेसिफिक नावं मी तुमच्याशी शेअर करणार नाही, परंतु मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्या कोऑपरेटिव्ह बँकांना विनंती करेल आणि त्यांच्या सर्व लाभार्थ्यांना की कृपया करून असं करू नका, कारण वर्षानुवर्षी अशाच प्रकारच्या चुका आपण करत आलेलो आहोत आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना काही प्रमाणामध्ये फेल होतात. राज्य आणि केंद्र सरकारचा उद्दिष्ट शेतकऱ्यांना पायावर उभा करण्यासाठी, व्यवसायाच्या माध्यमातून ताकद देण्यासाठी असतो आणि ती जी सबसिडी असते तो या देशाचा टॅक्स पेयर भरत असतो. म्हणजे कमीत कमी करदात्याच्या माध्यमातून तुम्हाला पायावर उभा करत असताना त्याचा योजनेचा जर आपण चांगला वापर केला तर नक्कीच करदात्याला समाधान वाटेल. कारण देशामध्ये एकतर परदेशामधून असणारे एक पैशाची आपल्याला मदत होते आणि देशामध्ये असणाऱ्या विविध नागरिक, विविध व्यवसाय करणाऱ्या नोकरदारांकडनं आपल्याला टॅक्स मिळत असतो आणि या टॅक्सच्या माध्यमातून राज्याच्या वेगवेगळ्या आणि केंद्राच्या वेगवेगळ्या योजना आपण चालवत असतो. आणि म्हणून अशा प्रकारे आपणही लाभार्थ्यांनी जातीनं त्या ठिकाणी घेतलेल्या योजनेचा 100% लाभ करावा आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पायावर उभा राहावं. आज आम्ही एक 4-5 महिला आणि 4-5 पुरुष लाभार्थ्यांचाही सत्कार करणार आहोत, कारण 10,000चा आकडा पूर्ण करताना त्यांचंही फार मोठं योगदान यासाठी आहे, कारण योजना कागदावरती आली आणि प्रत्यक्षात लाभार्थ्यांनी जर वापरच केला नाही तर ती योजना कागदावर राहते. परंतु मला खूप आनंदाने सांगावं लागतं की सातारा जिल्ह्यामध्ये काही महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यामध्ये अशा प्रकारे उत्कृष्ट काम जसं शेतकऱ्यांनी केलेलं आहे, जसं पुरुषांनी केलेलं आहे, तसं महिलांनी केलेलं आहे. आणि महिलांनी काय काय ठिकाणी इतकं युनिक व्यवसाय सुरू केला, योजनेचा लाभ घेतला, त्याच्यामुळे आज त्यांची आर्थिक सक्षमता त्या ठिकाणी झालेली आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही 7 लाभार्थ्यांचा सत्कार करणार आहोत. त्यातले 5 लाभार्थी उपस्थित झालेले आहेत. आमच्या श्यामल ताई ज्यांनी दुचाकी गाडी स्पेअर पार्टचा व्यवसाय सुरू केलेला आहे, 15 लाखाच्या योजनेचा लाभ घेतला आहे. विश्वेश्वर कोऑपरेटिव्ह बँक सातारा यांनी त्यांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे. आमच्या वैष्णवी ताई आहेत, वैष्णवी ताईंनी या ठिकाणी Vaishnavi Bidkar makeup studio parlour ह्याचं त्या ठिकाणी पंजाब नॅशनल बँकेमधून 5,18,000चं कर्ज घेतलेलं आहे. आमचे विद्याताई आहेत, विद्याताईंनी सावित्री मॉडेल्स राईस मिल अशा प्रकारचं 15 लाखाचं योजनेचा लाभ घेतला आहे. आमचे एक बंधू आहेत हनुमंतराव चव्हाण, शेतकरी लघु उद्योग डाळ प्रक्रिया DCC बँकेने 10 लाखाचं कर्ज दिले. विनायक जी आहेत ज्यांनी electronics engineering services bolt cable तयार करणारं त्यांनी 13
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.